Hi friends, welcome to My Dvija. मी आत्ताच आई झाली आहे आणि मला पाळी जर आली तर पाळी आल्यामुळे माझं दूध कमी होतं का, आणि डिलेवरीनंतर पाळी कधी यायला पाहिजे, आणि पाळी जर आली तर मला कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे का? असं म्हणतात की पाळी येणाऱ्या बाईची सावली पण जर बाळावर पडली तर ते बाळासाठी चांगलं नसतं. आणि मग मला पाळी आल्यावर मी दूध पाजायचं का? मला तर खूप जास्त टेन्शन आलं आहे. आणि उलटं पण, जर पाळी आलीच नाही तर प्रेग्नन्सी राहू शकते का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणार. चला व्हिडिओ सुरू करूयात. मी श्रेया शहा, चाइल्डबर्थ एज्युकेटर. मी कपल्सबरोबर काम करते जेव्हा ते पिल्लू प्लॅन करतायत, गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन, डिलेवरी, बाळाचं सॉलिड फूड इंट्रोडक्शन, बाळाचं parenting, activities, sleep training, stop breastfeeding, toddler nutrition, हे सगळं काही. एक गोष्ट लक्षात ठेवा, पाळी येणं किंवा नाही येणं ही खूप नॅचरल प्रोसेस असते. आपण जेव्हा प्रेग्नंट राहतो तेव्हा आपल्या बॉडीत काही हॉर्मोन्स आपली जी क्वांटिटी असते ती वाढवतात. म्हणजे ते हॉर्मोन्स आपल्या बॉडीला सांगतात पाळी यायला नाही पाहिजे आता, म्हणून आपल्याला पाळी येत नाही. आपली प्रेग्नन्सी कंटिन्यू होते, बाळाची डिलिव्हरी होते, आपण प्लॅसेंटा कट करतो. प्लॅसेंटा एकदा कट केल्यानंतर ब्रेस्टमधून दूध यायला लागतं. ब्रेस्टमधून दूध येणं सुरू झालं तरी पण काही हॉर्मोन्सची लेवल वरतीच असते, जे तुमचा ब्रेस्ट मिल्क फ्लो कंटिन्यू ठेवतात. तेव्हा तुम्हाला ब्लिडिंग पण होतं आहे, तुम्हाला आईचं दूध पण येतं आणि सगळं व्यवस्थित चालू. पण जसं जसं आई बाळाला दूध पाजते तर काही मुलींमध्ये हे जे हॉर्मोन्सचा बॅलन्स असतो तो थोडा वेगळ्या पद्धतीने अचीव होतो आणि त्यांना पाळी चाळीस दिवसानंतर, दोन महिन्यानंतर, पाच महिन्यानंतर, नऊ महिन्यानंतर, एक वर्षानंतर कधीही येऊ शकते. पण तुम्ही बाळाला पाजताना पाळी येणार नाही हे मिथ आहे, येऊ शकते. पण श्रेया, पाळी कधीपर्यंत आलेली नॉर्मल आहे? मला पाळी आली होती माझ्या पिल्लूच्या सेकंड बर्थडेच्या आसपास, म्हणजे नऊ महिने प्रेग्नन्सीचे आणि पुढे दोन वर्ष मला पाळी आलीच नव्हती. त्यामुळे मला खूप जास्त दिवस पाळी नव्हती. पण माझे खूप सारे स्टुडंट्स असे आहेत ज्यांना चाळीस दिवसानंतरच पाळी येते आणि that is also absolutely normal. पण श्रेया, लवकर पाळी आली तर त्याचा काही साईड इफेक्ट होतो का, किंवा त्याच्यामुळे पिल्लूचा दूध सप्लाय काही कमी जास्त होतो का? जर तुम्ही फक्त आईचं दूध बाळाला पाजत असाल तर खूप सिम्पल गोष्ट सांगते, आयडियली पाच ते सात टक्के मिल्क सप्लाय अफेक्ट होतो. पण जर तुम्ही तुमच्या नॉर्मल रुटीनप्रमाणे ब्रेस्ट फिडिंग करत राहिलात तर तो अफेक्ट निघून पण जातो, तुम्हाला काळजी करायची गरजच पडत नाही. त्यामुळे हे तुमच्या मनातच आणू नका की तुम्ही पाळी आल्यामुळे ब्रेस्ट मिल्क सप्लाय कमी झाला आणि म्हणून आता तुम्हाला फॉर्म्युला मिल्क द्यावं लागणार आहे. तसं काही तुम्हाला करावं लागणार नाही, त्यामुळे त्याची काळजीच करू नका. पण श्रेया, मला पाळी आल्यामुळे मला असं जाणवतंय की माझं दूध कमी झालं आहे. आणि तुम्हाला पाळी आल्यानंतर तुम्ही स्ट्रेस घेता की माझं दूध कमी होईल का, आणि त्या स्ट्रेसमुळे तुमचं दूध कमी होतं, म्हणून प्लीज स्ट्रेस घेऊ नका. तिसरी गोष्ट की मी दूध पाजतीये पण मला पाळी आली आहे म्हणजे परत प्रेग्नन्सी राहू शकते का? हंड्रेड पर्सेंट राहू शकते.
हंड्रेड पर्सेंट राहू शकते. म्हणून प्लीज काळजी घ्या. हे पण खोटं आहे की तुम्ही जर बाळाला पाजत असाल तर तुम्हाला प्रेग्नन्सी राहूच शकत नाही. ऑन अन ॲव्हरेज दर महिन्याला आपल्याकडे दोन ते तीन बायका तरी येतात की ज्या म्हणतात की मी बाळाला ऑलरेडी पहिल्या बाळाला पाजते आणि मी सेकंड पिल्लूसाठी प्रेग्नंट राहिली. म्हणून हे मिथ आहे की जर तुम्हाला पाळी आली नाही तर तुम्ही प्रेग्नंट नाही राहू शकत आणि तुम्हाला पाळी आली तर तुम्ही प्रेग्नंट नाही राहू शकत कारण तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करताय, तसं काही नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, मला जर बाळ झाल्यानंतर पाळी आली तर मला आता काय दर महिन्याला पाळी येईल का? उ ह्याची काही गॅरंटी नाही. कारण एकदा तुमची डिलिव्हरी झाली आणि तुम्हाला पिरियड्स आले याचा अर्थ हा नाही की आता तुम्हाला दर महिन्याला पिरियड्स येणार. म्हणजे थोडक्यात काय की जोपर्यंत तुम्हाला तीन महिने बॅक टू बॅक पिरियड्स येत नाहीत तोपर्यंत तुमचं पि पिरियड्स हे रेग्युलरली चालू झाले नाही तेवढं समजून घ्या. पुढची महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला माहिती असलंच पाहिजे की अशा ह्या पिरियड्समध्ये ब्लिडिंग किती होतं. ओके, बाय the way तुम्हाला दोन्ही एक्स्ट्रीम सांगते. आपल्याकडे काही बायका आहेत ज्यांना पिरियड्स आले, स्पॉटिंग झालं, एक दिवशी थोडासा फ्लो झाला आणि मग काहीच नाही, मग दोन तीन महिने काही नाही, मग परत स्पॉटिंग झालं, थोडासा फ्लो झाला, मग काहीच नाही, असे पण लेडीज आहेत. आणि काही लोक असे आहेत ज्यांना डिलिव्हरीनंतर पिरियड्स येतात आणि आठ आणि दहा दिवस अगदी हेवी फ्लो होतो. दोन्ही गोष्टी नॉर्मल आहेत. पण जर तुम्हाला कधीच आयुष्यात हेवी फ्लो झाला नसेल आणि तीन दिवस झाले, चार दिवस झाले तरी पण तुम्हाला हेवी फ्लो होतोय, प्लीज एकदा डॉक्टरांशी बोला. म्हणजे एक तर डॉक्टर असे होते की ज्यांनी जवळजवळ तीस दिवस ब्लिडिंग चालू होतं लेडीला, म्हणून तिला ते औषध देत होते आणि मग त्यांना कळलं की आपल्याकडे पोट बांधायची जी पद्धत आहे ते त्या आईचं ओटी पोट एवढं घट्ट बांधलं जात होतं की त्याच्यामुळे तिचं ब्लिडिंग थांबतच नव्हतं. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे की चुकीच्या काही डायरेक्शनमध्ये जाऊ नका. जर तुम्हाला हेवी ब्लिडिंग होत असेल पिरियड्समध्ये तर तुम्ही उष्णतावाल्या गोष्टी नाही खाऊ शकत ज्या आपल्याकडे बाळंतिणीला दिल्या जातात, तर तेवढ्याची काळजी घ्या. पाळी जर आलीच नाही दोन वर्षापर्यंत तर चालतं का? ॲब्सोल्युटली चालतं, मला चाललं नव्हतं, पण यस तुम्ही प्रेग्नन्सी राहू शकते म्हणून प्रिकॉशन, शारीरिक संबंध ठेवताना प्रिकॉशन बाळगणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मला पाळी आली त्याच्यामुळे माझं हिमोग्लोबिन ड्रॉप होऊ शकतं, होऊ शकतं. जर तुम्हाला टू मच हेवी ब्लिडिंग झालं असेल तर होऊ शकतं, पण तसंही तुमची डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हाला लोकांना काळजी घ्यायची आहे की तुम्ही तुमचे supplements vitamin D, B twelve, calcium, iron आणि व्हिटॅमिन सी या गोष्टी तुम्ही घेत राहिल्याच पाहिजे. कारण जर तुम्ही सप्लिमेंटेशन नीट केलं नाही तर तुमची जी पाळी आल्यामुळे किंवा अदरवाईज पण ब्रेस्ट फिडिंगमुळे तुमचं जे मल्टीव्हिटॅमिन लॉस होतं आहे त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, मला पाळी आली म्हणून आता मी जास्त दिवस बाळाला दूध पाजू शकणार नाही असे खरं का? काहीच संबंध नाही. तुम्ही मस्त बाळाला दीड वर्षापर्यंत दूध पाजणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि तुम्ही पाजलंच पाहिजे, हे पण तेवढंच महत्त्वाचं. Thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला पाळी आली, पाळी नाही आली, पाळी जास्त ब्लिडिंग झालं, यापैकी कोणताही प्रश्न असेल तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणली.
जर तुम्हाला असा कोणताही टॉपिक मनात येत असेल ज्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं की श्रेयाने व्हिडिओ करावा, तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आम्ही प्रयत्न करू आणि त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवू. Thank you so much. Have a great time. Bye bye.